नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य विज्ञानावरील सर्व परीक्षांमध्ये वारंवार विचारले जाणारे दीडशे प्रश्न पाहणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, कोणता रोग अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर रात आंधळेपणा हा रोग अजीवनसत्वाच्या अभावामुळे किंवा कमतरतेमुळे होत असतो. हवेचा दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर बॅरोमीटर हे उपकरण हवेचा दाब मोजण्यासाठी वापरले जाते. गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? तर न्यूटन या शास्त्रज्ञाने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. पुढील प्रश्न पाहूया, माणसाच्या पेशीमध्ये किती गुणसूत्राच्या जोड्या असतात? तर माणसाच्या पेशीमध्ये एकूण तेवीस गुणसूत्राच्या जोड्या असतात आणि एकूण शेहेचाळीस गुणसूत्रे असतात. त्यानंतरचा प्रश्न, अनुवांशिकतेचा सिद्धांत कोणी मांडला? तर मेंडेल याने अनुवांशिकतेचा सिद्धांत मांडला. वाऱ्याचा वेग कोणत्या परिमाणात मोजला जातो? तर हा वेग नॉट्स या परिमाणामध्ये मोजला जातो. पुढील प्रश्न, बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावा किंवा कमतरतेमुळे होतो? तर हा आजार जीवनसत्व बी च्या अभावामुळे होतो. इन्सुलिन हे संप्रेरक कुठल्या अवयवातून निर्माण होते? तर हे संप्रेरक स्वादुपिंड या अवयवामार्फत निर्माण केले जाते. समुद्राची खोली मोजण्यासाठी काय वापरतात? तर समुद्राची खोली मोजण्यासाठी सोनार हे तंत्रज्ञान वापरले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न, सापेक्षता सिद्धांत कोणत्या संशोधकाशी संबंधित आहे? तर हा सिद्धांत अल्बर्ट आइन्स्टाईन यांच्याशी संबंधित आहे. डॅडॅश हे आपल्या शरीरात सैनिकांचे काम करतात. शरीरात कुठेही रोगजंतू शिरकाव झाल्यास त्यावरती हल्ला करतात. या आहेत पांढऱ्या रक्त रक्तपेशी. पांढऱ्या रक्तपेशी या सैनिकासारखे काम करतात. लिटमस कागद किंवा त्याचे द्रावण डॅडॅश या वनस्पतीपासून मिळवतात. तर लिटमस कागद हे लायकेन या वनस्पतीपासून बनवले जातात. पुढचा प्रश्न पाहूया, द्रावणाचा सामू सात आहे, म्हणजे डॅडॅश या द्रावणाचा सामू सात असतो किंवा आहे. तर शुद्ध पाण्याच्या द्रावणाचा सामू हा सात असतो. मानवी रक्ताचा सामू इतका असतो, तर मानवी रक्ताचा सामू हा सात पॉईंट चार एवढा असतो. म्हणजे रक्त हे आम्लारी आहे. जर सात पेक्षा कमी असेल तर ते आम्ल असतं. कोणता अधातू विजेचा उत्तम सुवाहक आहे? तर एकमेव अधातू आहे तो म्हणजे ग्राफाईट, जो विजेचा सुवाहक आहे. बाकी सर्व अधातू हे विजेचे दुर्वाहक असतात. पुढचा प्रश्न, स्कर्वी हा रोग किंवा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर स्कर्वी हा रोग क जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. डॅडॅश या विकारात रोगात शरीरातील शर्करेचे प्रमाण नियंत्रणात राहत नाही. तर मधुमेह किंवा शुगर, याला डायबिटीज या आज आजारात शरीरातील शर्कराचे प्रमाण हे नियंत्रणात राहत नाही. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोह या धातूची आवश्यकता असते.
कलर ब्लाइंड हा दृष्टीदोष असणारी व्यक्ती कोणत्या रंगांमध्ये फरक करू शकत नाही? तर अशा व्यक्ती लाल आणि हिरवा या दोन रंगांमध्ये फरक करू शकत नाही. नैसर्गिक वायूमधील मुख्य घटक कोणता? तर मिथेन हा नैसर्गिक वायूमधील मुख्य घटक असतो. हृदयाच्या स्पंदनाचा आलेख दाखवणाऱ्या उपकरणास काय म्हणतात? तर इलेक्ट्रोकार्डिओग्राफ असे या उपकरणास म्हटले जाते. पुढचा प्रश्न, शीतपेयामध्ये कोणता घटक असतो? तर शीतपेयामध्ये कार्बन डायऑक्साईड हा भरलेला असतो. विद्युत बल्बमध्ये कोणत्या धातूची तार वापरली जाते? तर यामध्ये टंगस्टन या धातूची तार वापरली जाते. कार्बन डेटिंग ही डॅडॅश निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे. तर ही वस्तूचे वय निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे. याद्वारे खडकांचे वय, पृथ्वीचे वय हे निश्चित केले जाते. पितळ हे संमिश्र कोणत्या धातूचे बनलेले आहे? तर पितळ हे तांबे आणि जस्त या दोन धातूंपासून मिळून बनलेले आहे. रक्तदाब किंवा ब्लड प्रेशर मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? तर स्पिग्मोमॅनोमीटर हे उपकरण रक्तदाब मोजण्यासाठी वापरतात. आम्लवृष्टीमध्ये कोणते दोन प्रमुख आम्ले असतात? यामध्ये सल्फ्युरिक ॲसिड आणि नायट्रिक ॲसिड हे दोन आम्ले असतात. पुढचा प्रश्न पाहूया. आवळा या फळामध्ये नैसर्गिकरित्या मुबलक प्रमाणात आढळणारे आम्ल किंवा ॲसिड कोणते? तर ते आहे ॲब्सिसिक ॲसिड. ते आवळा या फळामध्ये नैसर्गिकरित्या आढळून येते. रातआंधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? तर हा आजार जीवनसत्व अ च्या अभावामुळे होतो. हे तंबाखूमध्ये आढळणारे हानिकारक रसायन आहे. तर निकोटीन हे तंबाखूमध्ये आढळणारे हानिकारक रसायन आहे. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील कोणत्या पेशींना संरक्षण पेशी असे म्हणतात? तर पांढऱ्या रक्तपेशींना किंवा डब्ल्यू बी सींना संरक्षण पेशी असे म्हटले जाते. कावीळ हा रोग मानवी शरीरातील कोणत्या अवयवास होतो? तर हा रोग यकृत या अवयवास होतो. मानवी गुणसूत्रातील किती जोड्या या लिंग गुणसूत्राच्या असतात? तर यामध्ये एक जोडी ही रुंग लिंग गुणसूत्राची असते. मानवी पेशींमध्ये किंवा शरीरात एकूण तेवीस गुणसूत्रांच्या जोड्या असतात. पुढचा प्रश्न, उत्क्रांतवादाचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? तर चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने उत्क्रांतवादाचा सिद्धांत मांडला. स्पायरोगारा हे डॅडॅश शैवाल आहे. स्पायरोगारा हे हरित शैवाल आहे. कोणता आजार संसर्गजन्य आहे? तर गोवर हा आजार संसर्गजन्य आहे. पुढचा प्रश्न, न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर ही शाखा चेतासंस्थेचा अभ्यास याच्याशी संबंधित आहे. ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? तर हा सिद्धांत आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाने मांडला. विद्युत जनित्रामध्ये ऊर्जा रूपांतरणाचा कोणता सिद्धांत आहे? या यामध्ये यांत्रिक ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये केले जाते. पुढचा प्रश्न पाहूया.
नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कोठे आहे? तर ही लॅबोरेटरी पुणे या शहरामध्ये स्थित आहे. डार्विन याने प्रसिद्ध केलेल्या पुस्तकाचे नाव असे होते. तर ओरिजिन ऑफ स्पेसिस हे डार्विन यांच्या पुस्तकाचे नाव होते. मानवी शुक्रपेशींची निर्मिती या अवयवामध्ये होते. तर शुक्रपेशीची निर्मिती ही विष वृषण या अवयवामध्ये होते. पुढचा प्रश्न, मानवामध्ये हे गुणसूत्र पुरुषत्वासाठी कारणीभूत असते. तर वाय हे गुणसूत्र पुरुषत्वासाठी कारणीभूत असते. शरीरातील रक्त डॅडॅश एक प्रकार आहे. तर शरीरातील रक्त हे संयोजी ऊतीचा प्रकार आहे. अवकाश निरीक्षणासाठी दुर्बिणीचा वापर सर्वप्रथम या शास्त्रज्ञांनी केला होता. तर गॅलिलिओ या शास्त्रज्ञाने अवकाश निरीक्षणासाठी सर्वप्रथम दुर्बिणीचा वापर केला. पुढचा प्रश्न, भारतातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण डॅडॅश येथे स्थित आहे. तर ही अशा प्रकारची दुर्बीण नैनिताल येथे स्थित आहे. दृश्य प्रकाशाची तरंगलांबी सुमारे डॅडॅश असते. तर दृश्य प्रकाशाची तरंगलांबी ही चारशे ते आठशे नॅनोमीटर एवढी असते. भ्रूणाचे रोपण या अवयवामध्ये होते. तर भ्रूणाचे रोपण हे गर्भाशय या अवयवामध्ये होत असते. शरीराचे अनेक तुकडे तुकडे होऊन प्रत्येक तुकडा नवजात सजीव म्हणून जगू लागतो. हे प्रजनन डॅडॅश प्रकारचे आहे. तर या प्रजननास खंडीभवन असे म्हणतात आणि हे प्रजनन प्लॅनेरिया या प्राण्यामध्ये घडून येते. जनक किण्वन पेशी पद्धतीने अलैंगिक प्रजनन करते. तर कलिकायन हे किण्व पेशीच्या मदतीने अलैंगिक प्रजनन करते. वातावरणाचा दाब सर्व दिशांना कसा असतो? तर वातावरणाचा दाब हा सर्व दिशांना समान प्रमाणात असतो. पुढचा प्रश्न, वेदनाशामक औषध कोणते? तर मॉर्फिन हे वेदनाशामक औषध आहे. शिंबीवर्गीय वनस्पतींच्या मुळावरील गाठीत कोणते सहजीवी जीवाणू असतात? तर यामध्ये रायझोबियम नावाचे सहजीवी जीवाणू असतात. पचनक्रिया प्रामुख्याने शरीराच्या कोणत्या आतड्यामध्ये होते? तर ही क्रिया प्रामुख्याने लहान आतड्यामध्ये होत असते. पुढचा प्रश्न, ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी माध्यम म्हणून कशाचा उपयोग होतो? तर यासाठी हवेचा वापर माध्यम म्हणून केला जातो. संतृप्त मेद घटकांच्या अतिसेवनाची परिणती काय होते? तर लठ्ठपणा हा त्याची परिणती होय. वनस्पती प्रकाश ऊर्जेचे रूपांतर कोणत्या ऊर्जेमध्ये करतात? तर प्रकाश ऊर्जेचे रूपांतर वनस्पती या रासायनिक ऊर्जेमध्ये करतात. त्वचेचा काळा रंग कशामुळे येतो? तर मॅलेनिन या रंगद्रव्यामुळे त्वचेला काळा रंग येतो. एल पी जी गॅसचे दोन प्रमुख घटक आहेत, ते कोणते? तर ब्युटेन आणि आयसोब्युटेन हे एल पी जी गॅसचे दोन प्रमुख घटक आहेत. युनिव्हर्सल डोनर हा रक्तगट असतो. तर ओ हा युनिव्हर्सल डोनर हा रक्तगट आहे. पुढचा प्रश्न, न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमाला जडत्वाचा नियम असे म्हणतात? तर न्यूटनच्या पहिल्या नियमाला गडत्व जडत्वाचा नियम असे म्हणतात.
हवेचा दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर बॅरोमीटर हे उपकरण हवेचा दाब मोजण्यासाठी वापरले जाते. ढगांपासून कृत्रिम पाऊस पाडण्याच्या तंत्राला काय म्हणतात? तर क्लाउड सीडिंग असे या तंत्राला म्हटले जाते. हत्ती हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? तर हत्ती हा शाकाहारी प्राणी आहे. शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? तर या वाहिन्यांना शिरा असे म्हटले जाते. चिकनगुनिया होण्यासाठी कोण कारणीभूत आहेत? तर अँडिस इजिप्त डास ही या रोगासाठी कारणीभूत आहे. ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखले जाते? तर मेद आम्लास ऊर्जेचा राखीव साठा म्हणून ओळखले जाते. सतीश धवन स्पेस सेंटर कोठे स्थित आहे? तर श्रीहरिकोटा येथे सतीश धवन स्पेस सेंटर स्थित आहे. पुढचा प्रश्न, कोणास वैश्विक द्रावक म्हणून ओळखलात? तर पाणी किंवा पाण्यास वैश्विक द्रावक म्हणून ओळखले जाते. कोणत्या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार झाले आहे? तर कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे पृथ्वीचे वातावरण उबदार आहे. कोणत्या ग्रंथी शरीराची वाढ नियंत्रित करतात? तर पीयूषिका ग्रंथी या शरीराची वाढ नियंत्रित करत असतात. पुढचा प्रश्न, भारतात सार्वजनिक जलाशय शुद्धीकरणासाठी सामान्यतः काय वापरले जाते? त्यासाठी क्लोरीन वापरले जाते. जे महानगरपालिकेमध्ये पाण्यामध्ये टाकले जाणारे औषध आहे त्यास त्यामध्ये क्लोरीन असते. ध्वनीची हवेतील चाल किती असते? तर तीनशे चाळीस मीटर पर सेकंद एवढी ध्वनीची हवेतील चाल असते. विभवांतराचे एकक कोणते? तर व्होल्ट हे विभवांतराचे एकक आहे. पुढचा प्रश्न, मानवी शरीरात यकृताचे कार्य कोणते? तर ग्लुकोजचा साठा करणे हे यकृताचे प्रमुख कार्य आहे. प्रकाश संश्लेषणाचे कार्य वनस्पती पेशींमधील कोणत्या अंग करते? तर हरितलवके हे वनस्पतीमध्ये प्रकाश संश्लेषणाचे कार्य करतात. कोणते जीवनसत्व रक्ताच्या व्यवस्थित गोठण्यासाठी परिणामकारक आहे? तर क जीवनसत्व हे रक्ताच्या गोठण्यासाठी परिणामकारक आहे किंवा रक्त गोठण्यामध्ये मदत करते. पुढचा प्रश्न, कोणत्या पदार्थाची वैश्विक उष्माधारकता सर्वाधिक आहे? तर पाण्याची वैश्विक उष्माधारकता ही सर्वाधिक आहे. या सेशनच्या पी डी एफसाठी Teligram चॅनल आहे sarvadnya education, या Teligram चॅनलला जॉईन करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.